आहेत. एक राष्ट्रीय जनता दल आपले लालू प्रसाद यादव आणि तेजस्वी यादव यांच्या सावता निवृत्ती नवले यांच्या वतीनं आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. दुसरा विषय आहे मातंग ऐक्य परिषद महाराष्ट्र या यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा यांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. सर्वांचे मी आभार मानतो. मोसीम भैया नाडी यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. या सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद आप्पा. यानंतर नामदेव बापू ताकवणे यांना विनंती करतो की आपण पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
गोपीनाथाच्या भूमीमध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित असले असलेले माझ्या दौंड तालुक्यातील बंधू आणि भगिनींनो, ज्यांचे विचार आपण ऐकण्यासाठी आले आहात ते आदरणीय पवार साहेब, आदरणीय होळकर साहेब, या मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय आप्पा जगन्नाथ बापू शेवाळे, आमचे मित्र विकासजी लवांडे, तालुक्याचे अध्यक्ष आप्पासाहेब पवार, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय. खरं तर आप्पांच्या भाषणानंतर बोलणं, पण हा बोलण्याचा सभेचा भाग म्हणून दोन मिनिटात मी माझं मनोगत व्यक्त करतो. मित्रांनो, ही प्रचाराची सांगता सभा म्हणून हिच्याकडे पाहायचं की प्रचाराची सुरुवात सभा, ह्या निर्णय आपण घेतलेला आहे. आपली उपस्थिती बहुसंख्येने या तालुक्यामध्ये ज्या चित्र रंगवलं जात होतं त्या चित्राला सनसनीत उत्तर म्हणजे ही सभा आहे असं मला वाटतं. कालच एक मुलाखत ऐकली, मुलाखतीमध्ये बरंच उहापोह केला. खरं तर विकास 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 म्हणजे डांबरी रस्ते का? अरे या तालुक्यामध्ये शिक्षण संस्था नाही, या तालुक्यामध्ये चांगली वैद्यकीय सुविधा नाही, या तालुक्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार नाही, या तालुक्यामध्ये एकमेव सहकारी संस्था ती बी तुम्ही गट्टम केलीत आणि कुठल्या विकासावर बोलता?
या तालुक्यामध्ये झालेला हायवे, माझा सवाल आहे की या वरवंडमध्ये जो हायवे गेला त्या हायवेला एक मोरी आहे, मोरी छोटीशी, ज्या मोरीमुळे वरवंडकरांना आणि या पंचक्रोशीतल्या लोकांना दररोज वेठीस धरलं जातं. अरे आपण जर एवढ्या विकासाचे आणि दूरदृष्टीचे होता तर मग ही मोरी आपण दोन टप्प्यात किंवा डबल मोरी का केली नाही, हा माझा सवाल आहे. जर तुम्ही गप्पा मारता, जाहीरपणे विकासावर सांगता, तर याच वरवंड गावामध्ये संजयजी राऊत साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भीमा सहकारी साखर कारखान्याबाबत आम्ही एक घोषणा केली होती. एक मे आणि पंधरा मेला कारखान्यावर मी स्वतः येऊन बसलो होतो. जर तुमच्यात होती ना हिंमत तर का तुम्ही तिथं सामोरे गेला नाहीत? तुम्ही केलेला भ्रष्टाचार कोर्टानं सुद्धा मान्य केलाय. हायकोर्टानं पोलिसांना शोकॉज नोटीस दिली. उद्याची एकोणीस नोव्हेंबर ही तारीख आहे की गुन्हा का नोंदवला नाही याचं स्पष्टीकरण हायकोर्टाने पोलिसांना मागवलंय. अरे तुम्ही जर निरपेक्ष, तुम्ही फार शुद्ध चारित्र्याचे आणि पारदर्शी कारभार असं सांगता, तर मग तुमच्यावर हायकोर्टानं गुन्हा का नोंदवला नाही ही विचारणा का करावी, हा माझा सवाल आहे. विकासाच्या बाबतीत नुकताच या उन्हाळ्यामध्ये दुष्काळाच्या झळा या तालुक्याला बसल्या. पाण्याच्या बाबतीत सांगितलं जातं की मी पाण्याचं नियोजन केलं, एक टिपरं बी वाळलं नाही. माझा मित्रांनो तुम्हाला सवाल आहे, तुम्ही शेतकरी बांधव आहात, खरंच या वरवंड पासून पूर्वेकडं अजिबात शेतीचं नुकसान झालं नाही का हो? कुणाचंच नुकसान झालं नाही? जर भीमा नदी अख्खी कोरडी ठणठणीत राहिली आणि अगदी वरवंडच्या ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांना या कॅनॉलचा दरवाजा तोडायची वेळ आली तर तुम्ही कुठल्या नियोजनावर बोलता हे तरी एकदा सांगा. ज्या मुळशीच्या पाण्यावर सांगता, आता प्रफुल्ल कदमांनी भाषण केलं, प्रफुल्ल कदम साहेबांनी फार सुंदर सांगितलं. अरे तुम्ही बोलता कुठल्या मुद्द्यावर, लोकांना किती दिवस तुम्ही फसवणार आहात याचा हिशोब होणार आहे. गेली दहा वर्ष तुम्ही फसवत आलात आणि त्या दहा वर्षाचा हिशोब उद्याच्या वीस तारखेला मांडला जाणार आहे. अनेक वेळा लाईटवर बोललं जातं, ह्या दौंड तालुक्यातला शेतकरी force led load shedding, force load shedding या नावाखाली पिळला जातो. February, March, April, May, जून, जुलै ह्या चार पाच महिन्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोड शेडिंग केलं जातं. त्याचं कारण गेल्या पाच वर्षामध्ये या तालुक्यामध्ये एक सुद्धा सबस्टेशन यांनी उभं केलं नाही. यांनी जर सबस्टेशन उभे केले असते तर शेतकऱ्यांना पूर्ण दाबानं वीज मिळू शकली असती. याचा विचार करावा लागेल. मित्रांनो, फार मोठ्या गप्पा हे मारतात, यांच्याबरोबर अनेक जण बोलणारे प्रत्येक गावातील मलिदा गँग आहे, मलिदा गँग. या मलिदा गँगचा सुद्धा उद्याच्या वीस तारखेला हिशोब होणार आहे. मी अधिक बोलणार नाही, मी एवढंच सांगतो की ज्या भीमा सहकारी साखर कारखान्यापासून तुम्ही राजकारण सुरू केलं, उद्याच्या तेवीस तारखेला आप्पांना आपल्याला मुंबईला पाठवायचंय. उद्याच्या तेवीस तारखेला आप्पा मुंबईकडे जातील आणि यांचं एक पाऊल येरवड्याच्या दिशेने जायला सुरुवात होईल. तुमच्या साक्षीनं सांगतो, हा भीमा सहकारी साखर कारखाना जो बेकायदेशीररित्या बँकेने ताब्यात घेतला, ज्या पद्धतीनं त्याला पंचवीस वर्ष भाड्यानं द्यायचा घाट घातला, हा सर्व बेकायदेशीर व्यवहार आदरणीय साहेबांच्या आशीर्वादानं आपण मोडीत काढू आणि हा कारखाना पुन्हा एकदा सहकार तत्वावर आपल्या तालुक्याच्या मालकीचा ठेवू, एवढाच विश्वास व्यक्त करतो. आणि तुतारीच्या बटना दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी करा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. यानंतर आदरणीय आप्पासाहेब पवार यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय रमेश अप्पांच्या प्रचाराच्या या सांगता सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या मध्ये उपस्थित असलेले आपणा सर्वांचे दैवत आदरणीय पवार साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांचं या ठिकाणी उपस्थितांनी स्वागत करावं. या ठिकाणी मुद्दाम म्हणून उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते राजे भूषण सिंहजी होळकर साहेब, जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांच्या गटाचे अध्यक्ष शेवाळे बापू, उपस्थित सर्वच मान्यवर, खरं तर मी सुरुवातीलाच आपणा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की गेल्या सहा महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आदरणीय लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे यांना सव्वीस हजार पाचशे बत्तीस मताचं मताधिक्य देऊन विजयी केलं, त्याबद्दल मनापासून सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. खरं तर या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय रमेश अप्पा आणि मंचावरची महाविकास आघाडीची सगळी नेते मंडळी, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, छोटे मोठे घटक पक्ष या सगळ्यांनी मिळून सोडवण्याचा प्रयत्न या तालुक्यामध्ये केलेला आहे. अनेक प्रश्न मार्गी लावत असताना काही प्रश्न मार्गी लावायचे निश्चितपणानं राहिलेले आहेत. खरं तर रमेश अप्पांनी त्याचा उल्लेख केला, नामदेव बापूंनी देखील उल्लेख केला की उच्च शिक्षणाचा अनुशेष भरून काढण्याच्या निमित्तानं एखादी दुसरी मध्यावधी संस्था असावी आणि ती संस्था आपण मागणी करतोय. आदरणीय पवार साहेबांच्याही कानावरती आहे, आदरणीय सुप्रियाताईंच्या कानावरती आहे. अट एवढीच आहे की आपल्याला जागा उपलब्ध करून द्यावी लागेल. साहेब, आम्ही आणि आप्पा आणि सगळे सहकारी मिळून लवकरच तशा पद्धतीची मध्यावधी जागा उपलब्ध करून देऊ. पण या ठिकाणी एक त्यानिमित्ताची.